हॅलो मित्रांनो, या नाश्ता करायला. आता जाणार आहे कामावर. हॅलो, नमस्कार मित्रांनो, चाललोय फवारणी करायला. फुलाची फवारणी करायला चाललोय मित्रांनो, सोयाबीनची. मित्रांनो, पाणी भरून घेतलो बघा. आता आपल्या टाकीमध्ये पाणी भरून घेतलोय फवारणी करण्यासाठी. टाकीमध्ये पाणी भरून घेऊन आता निघालोय बघा शेताकडे.
ते काढून टाका त्याच्यातच आणि ह्याच्यात आणि त्याच्यात.
हा.
एकच बार काय?
मध्ये होता की.
पाण्याच्या पुढे काय बी नाही. एक बार पाणी घालून घेऊ दे.
किती आणलं सावकार औषध?
एवढं ते खाली गुटी, हे गुटी, दोन गुटी.
हा हा नाही नाही, किती घेतलं म्हणलं औषधाला पैसे?
पैसे?
हा.
पैसे 900 रुपये लागले.
900 रुपये लागले का?
हा, 900 रुपये आणि हे 700 रुपये.
हे जिलचे 700.
हे, डिझेल.
बघा मित्रांनो, 700 रुपयाचं औषध आहे. मित्रांनो, चालू केलंय बघा STP फवारणी यंत्र चालू झालंय बघा. आता चालू केलंय, औषध मारलेलं बघा पोरं खाली, तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, सोयाबीनमध्ये गवत लय झालंय, त्याच्यामुळे चालू आहे मित्रांनो औषध मारायचं. हरणं खाऊन किती पातळ केल्यात बघा सोयाबीन मित्रांनो. लय अवघड आहे शेतकऱ्यासोबत. हरणं तर लय ताप दिलेत मित्रांनो शेतकऱ्याला. आपण नवीन घेतले बघा STP. बघा मित्रांनो, किती बारीक बसले सोयाबीन. बघा, खाल्ल्या रानात औषध मारत आहेत पोरं. आणि हा काही एक रान आहे मित्रांनो औषध मारायचं. दोन रान आहेत मित्रांनो. एक टाकीमध्ये हे 4 एकर रान पार करायचं मित्रांनो. तणनाशक एक नंबर आले मित्रांनो. सोयाबीन थोडं पातळ झाले, हरणं खाल्ल्यामुळं पातळ झाले. हे काय खाल्ल्या रानात तर एक नंबर सोयाबीन आहे, तुम्ही बघू शकता. बघा, हे पाणी जायला हरणी काढून दिलं तिथं. पाऊस लय पडलंय मित्रांनो, आमच्या इकडे चांगलं पडलंय. ते तुम्ही समोर बघू शकता तळं, किती मोठं तळं आहे मित्रांनो. ह्या शेतकऱ्याचंच खूप चांगलं आहे मित्रांनो. आमच्या शेताच्या बाजूला तळं आहे मित्रांनो. ऊस लावायला काय नाही, पाणी भरपूर आहे इथं, पाण्याची काही कमतरता नाही. जवळजवळ उभारून मार म्हणा औषध.
हा, नाही नाही, नुसतं काट्याचं गवत आहे सावकार नुसतं. हरणला नाचलेत बघा, हो का हरण? हा, काट्याचं गवत. हा हा. नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा औषध मारणं. तणनाशक औषध चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, आता खाल्लं रान झालं बघा, आता वरल्या रानात मारायला चालू करणार आहे आता. आता इकडे पाईप वळलेला आहे मित्रांनो, या कडला, या ऊसाच्या कडपरला. खाल्लं रान झालं बघा, फवारून घेणं आता वरलं रान. कसं आहे मित्रांनो आपलं नियोजन? तणनाशक फवारणी चालू आहे बघा सोयाबीनला. नंतर आता वरी सीताफळाची फवारणी करणार आहे, फुलाच्या सीताफळाला. मित्रांनो, दुसऱ्या टाकीचं पाणी भरायचं चालू झालं बघा. पाणी भरलं आहे मित्रांनो सिंटेक्समधून. दुसरी टाकी मारणार आहे मित्रांनो आता सीताफळाला. सीताफळामध्ये फवारणी चालू आहे मित्रांनो. बघा, एक नंबर सीताफळाची झाडं आहेत मित्रांनो. मित्रांनो, कशी आहे सीताफळाची बाग? फवारणी चालू आहे बघा मित्रांनो सीताफळाच्या बागेला. छोटे छोटे सीताफळं लागलेत मित्रांनो, अजून फुल आले सीताफळाला. तेच फुलाची फवारणी चालू आहे बघा सीताफळाला. मित्रांनो, आता जेवण करायला घराकडे निघाले बघा. झाले दोन टाके औषध मारले मित्रांनो. आज नागपंचमी आहे, जेवण करायला घराकडे आले मित्रांनो. आलो बघा मित्रांनो घरला, झाले बघा आपलं काम दिवसभरचं. आता आलोय घरी, जेवण केलोय. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. संपलं बघा ब्लॉग. नमस्कार.